नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शाबूस तांदळाचे पळी पापड बनवून दाखवणार आहे, एक वेगळी पद्धत. तर हे बघा, मी रात्री ना शाबूस तांदूळ पावशेर आणून भिजत घातलेले आणि त्याच्यावरती मी पाणी ठेवलेलं, त्याच्यामुळे हे असे मस्त मोत्यासारखे फुलून आलेले आहेत. हे बघा, आणि एकदम सुटे सुटे दाणेदार झालेले आहेत, असं नरम झालेलं आहे. आणि हे मी कच्चे बटाटे घेतलेत, तर हे मी सालं काढून हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर मी प्रोसिजर दाखवते तुम्हाला. ते बघा, मी बटाटा सालं काढून घेतलेले आहेत आता. तर मी काय करणार माहिती आहे, असे तुकडे करून मिक्सरला नाही लावणार, बटाटा किसून घेणार आणि मग मिक्सरला बारीक करणार, म्हणजे आपल्याला गाळायची गरज लागणार नाही. तर मी किसणीवर आता किसून घेते बटाटा आणि मग मिक्सरमध्ये बारीक करते. हे बघा, मी किसून घेतलाय किस आणि त्याच स्वच्छ धुवून पण घेतलाय आणि आता लगेच बारीक करून घेते. ते बघा, मी मिक्सरचं भांडं ओलं होणार म्हणून पहिलं मी मिरच्या बारीक करून घेणार आहे. लाल मिरच्या घेतलेत, तर हे मी पहिला बारीक करून घेणार आणि मग ह्याच्यातच बारक्या भांड्यातच किस करणार बारीक, कारण बारक्या भांड्यामध्ये लगेच होतो, म्हणून मी हे छोटं भांडं घेतलेलं आहे. तर आता हे मी मिरच्या ओबडधोबड बारीक करून घेणार आहे, पाणी घालून नाही घेणार. हे बघा, मिरची मी ओबडधोबड वाटून घेतलेली आहे. हे 7-8 मिरच्या घेतल्या मी, ते आपल्या टेस्टनुसार आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये. ते बघा, मी लगेच बारीक झालं छोट्या भांड्यामध्ये. हे बघा, गाळायची पण गरज नाही. तर असं हे मी सर्व आता बारीक करून घेते. आणि जर तुकडे केले असते ना तर लवकर ते बारीक होत नाही आणि मग त्याला गाळावं लागतं. हे असं केलं की लगेच आपलं 2 मिनिटात बारीक होऊन जातं. ते बघा, मी वाटून घेतलंय, पण वाटताना मी पाणी घातलेलं नाहीये. जसं मी किस घातला ना आणि बारीक केला, कारण आपण धुवून घेतलेलं त्याचं पाणी होतं ना, त्याच्यामुळे हे पाणी त्याचंच सुटलेलं आहे, धुवून घेतलेल्याचं. मी पाणी घालून नाही वाटलेलं आहे. आता मी तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. हे आपलं वाटून झालेलं आहे.
ते बघा, मी शाबूस तांदूळ आता पाणी मोजण्यासाठी हे शाबूस तांदूळ मी ह्याच्यामध्ये काढून घेते. आणि ह्या भांड्याने मी आता एक भांडं पाणी उकळायला ठेवणार. तर इकडं मी आता गॅस चालू केलेला आहे आणि हे मोठं पातेलं मी ठेवलेलं आहे. आणि आता हे एक पातेलं मी पाणी उकळायला ठेवते. हे एक पातेलं पाणी ठेवलेलं आहे आणि थोडंसं पाणी बाजूला ठेवते गरम करायला. ते मी पातेलं आता पाणी ठेवलेलं आहे एक भांडं मोजून. आता याच्यावर झाकण ठेवते आणि या पाण्याला उकळी आणते. ते पाण्याला उकळ आले आता. तर ह्याच्यामध्ये आता मी मीठ चवीनुसार मी आता हे 2 चमचे घालून घेते. आणि जिरं घालून घेते त्याच्यामध्ये. ते बघा, आता मी जिरं 1 चमचा घालून घेते. आणि मिरची पावडर, मिरच्या वाटलेल्या ना मी, त्या घालून घेते. आणि आता चांगली उकळ काढायची. आता उकळी आली तर आता पहिला मी बटाट्याचं जे आपण वाटून ठेवलेलं ना बारीक, ते घालून घ्यायचं. गॅस मोठा ठेवलेला आहे मी. आता हे मी 5 मिनटं शिजवून घेणार, कारण शाबूस तांदूळ आपला कसा लगेच शिजतो. ते मी बटाट्याचं वाटलेलं आहे ना, ते किस आता मी शिजवून घेणार 5 मिनटं. ते बघा, आपलं 5 मिनटं मी हा बटाट्याचा किस शिजवून घेतलेला आहे. ते बघा, आणि त्याच्यात लाल मिरची वाटून घातलेली आहे. तर आता हे शाबूस तांदूळ मी घालून घेते. आणि चांगलं हलवून घ्यायचं. मोठं पातेलं मी का ठेवलं, मोठं पातेलं असलं की आपल्याला हलवायला व्यवस्थित जमतं.
आणि थोडंसं मी आता शिजण्यापुरतं, हे बघा गरम पाणी केलेलं आहे साईडला, थोडंसं पाणी घालून घेते. आणि गॅस मी बारीकच ठेवला आहे अजून. आणि चव बघून आपण अजून मीठ वगैरे त्याच्यामध्ये घालू शकतो नंतर. तर मी आता याच्यावर झाकण ठेवते आणि बारीकच गॅस ठेवते, मोठा करणार नाही. ते बघा मी झाकण काढून आता दाखवते तुम्हाला. ते बघा आपलं शिजलेलं आहे शाबूस तांदूळ. जास्त पाणी नाही घालायचं, म्हणजे ते शाबूस तांदूळ पण दिसणार नाही, मग गाळ होऊन जातो. मला असे अख्खे शाबूस तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणून मी जास्त पाणी नाही घातलंय. आता हे शिजलेलं आहे व्यवस्थित. त्याच्या याची मिठाची चव बघून आपण मीठ घालून घ्यायचं. तर थोडंसं मी अजून मीठ घालून घेते याच्यामध्ये. हे बघा आता आपलं घालण्यासारखं घट्ट झालेलं आहे, चिकट झालंय. तर आता शिजलेलं आहे व्यवस्थित. तर 2 मिनिटं अजून मी झाकण ठेवते याच्यावर. ते बघा चांगलं शिजलेलं आहे. तर आता मी गरम गरम घालून घेते. तर मी इथूनच आता हे भांड्यात काढून घेऊन जाणार, कारण पातेलं नेणार नाही बाहेर. पुन्हा जर उन्हाने थंड झालं की लगेच घट्ट होणार ते. हे बघा मी कागद अंतरलाय आणि कपड्यानी, ओल्या कपड्यानी पुसून घेतलं. आता ऊन आलंय आमच्याकडे, सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर मी ही छोटी पळी घेतलेली आहे घालायला. हे गरम गरम घालून घ्यायचे, नाही तर थंड झाल्यानंतर हे होणार नाही. आपल्याला जेवढी साईज पाहिजे तेवढी घालून घ्यायची. मी शाबूस तांदूळ अख्खे का ठेवले माहिती आहे, तळल्यानंतर ते छान दिसतात वरती मोत्यासारखे. असे एकसारखे घालून घ्यायचे.
आणि चवीला तिखट असण्यासाठी मी ती मिरची वाटून घातली, म्हणजे उपवासाला आपल्याला मिरची खाऊ शकतो. ते तुम्ही नक्की करून बघा, कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे सर्व असे घालून घेणार आहे. ते बघा आपले शाबूस तांदळाचे पापड किती छान झालेले आहेत. पण कलर असा का झाला माहिती आहे का? कारण जिरं घातल्यानंतर आपला कलर बदलतो आणि त्याच्यात मी मिरच्या वाटून घातल्या म्हणून थोडासा लालसर कलर झाला. पण मिरच्यामुळे काय होतं, खाताना आपल्याला तिखट वगैरे छान लागतात पापडे. उपवासाच्या टायमाला आपल्याला बरं वाटतं खाताना. तर आता मी इकडं कढई ठेवलेली आहे, तेल तापलं आहे, तर आता तळून दाखवते मी. 2 दिवस लागले सुकवायला मला. ते बघा, मी जास्त शाबूस तांदूळ विरघळले नव्हते ते याच्यामध्ये शिजवताना, म्हणून हे बघा मोत्यासारखे याच्यावर आलेत. ते बघा, म्हणून मी जास्त असे दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण छान वाटतं, म्हणून मी तसे ठेवलेले. जास्त तुम्ही पाणी घातलं असतं तर विरघळले असते शाबूस तांदूळ, मग मी विरघळले नाही, असे ठेवले. तर असे मोत्यासारखे छान दिसतात, खायला पण छान वाटतं. आणि किती छान फुललेत बघा, आणि कलर पण छान आलाय आपला. ते बघा मस्त फुललेले आहेत, मस्त झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा. हे बघा कसे फुललेले आहेत मोत्यासारखे शाबूस तांदूळ, आणि ते बटाटा पण, त्यामुळे मस्त झालेले आहेत पापड चुरचुरीत. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा मला.